ओबीसी आजच्या ओबीसीला जे लाभ मिळाला त्या त्या ओबीसीच्या विरोधात कमंडल, मंडल आयोगाच्या विरोधात कमंडल घेऊन नाचणारे हेच लोक आहेत, ते आज खुर्चीवर बसलेत.
हा हो,
गल्ली ते दिल्ली यांची सर सत्ता आहे. यांना इतकंच मला सांगायचं, यांनाच आरक्षण मोडायचंय, पण हे मराठ्याचा उद्रेक होईल या पद्धतीने आमचा वापर करायला की काय, की एखादी घटना अशी अप्रिय घडवा आणि जेणेकरून मग पूर्ण आरक्षणाच्याच विरोधात इथला मराठा समाज रस्त्यावर, पूर्ण ओबीसीच नाही सगळ्याच आरक्षणाच्या विरोधात मराठ्यांना उतराव आणि एका या देशामध्ये अराजकता निर्माण व्हावा असा कुठे हेतू आहे की काय, हेही आमच्या मनाला शंका आहे.
सगळ्याच समाजात मराठे हुशार आहेत, मराठे हुशार आहेत, काय होणार नाही तसं.
यात मनोजदादानं हे वादळ बऱ्याच जागी तोलून ठेवलेले आहे. धरण फुटण्याच्या अवस्थेतल्या हे परिस्थिती निर्माण झालेली आहे. मनोजदादाच्या विचाराचा भाग म्हणून लोक आज शांत आहेत. शासनाने मनोजदादाच्या बाबतीत त्यांची तब्येतीची समाज म्हणून काळजी घ्यावी इतकीच कळकळीची माझी विनंती आहे. कारण या देशात राज्यात अराजकता निर्माण होण्याचे पहिलं पाऊल महाराष्ट्रातून होईल जर मनोजदादाच्या जीविताला या कारणास्तव काही घटना घडली तर.
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एक प्रश्न विचारा लोकायला, लोकायला म्हणजे कोणत्या जे इच्छुक उमेदवार इथे येऊ लागले ते.
माझून हेच सांगणं आहे,
अहो रांग लागली होती ना, कुठे गेले ते?
इलेक्शनच्या टायमाला
म्हणजे दुसऱ्यातले का?
त्यांचा भाग
नाही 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 असं कसं, म्हणजे फक्त राजकारण म्हणून इथे येऊ लागले का? आपल्यातलेच काही जे ते इतर दुसऱ्याला नाव बोट ठेवत असताना आपण बघावं लागेल ना आपले काय ते. आज कुठे गेले हे? अशी रांग लागली होती ना, इच्छुक उमेदवाराची रांग लागली होती, आमदार खासदाराची रांग लागली होती, आज कुठे गेले? म्हणजे हे फक्त कशासाठी होते तर तेच.
पुढच्या पाठी
हा, आणि हे स्पष्ट झालेले की मनोज जरांगे पाटील हे कोणत्याच पक्षाशी बांधील नाहीत किंवा निगडीत ते नाहीत. हा, हे कोणत्या नेत्याशी नाहीत ना पक्षाशी नाही, हे सगळ्याला कळून चुकलं ना. हा, अहो मला सांगा, लोकसभेला ज्यावेळेस यायचे मला वाटतं किती बावन्न किती खासदार निवडून आले, एवढे खासदार निवडून दिले त्यावेळेस या एका गटाला समजा जरांगे पाटील चांगले होते, आणि एकदमच असं काय झालं विधानसभेला यायचे पडले की काय झालं जरांगे पाटील म्हणजे चांगले नाही. हा, आधी हेच म्हणायचे ना, कोणी म्हणायचं हे इकडचे म्हणायचे तुतारीचे हेच. हा, आता इकडे गेले तर ह्या काय झालं? हा, त्याने तर काहीच कोणतीच भूमिका घेतली नाही ना, कोणतीच भूमिका घेतली का त्यानं?
भाजपवाले.
अजिबात कोणतीच भूमिका घेतली नाही की हे करा आणि ते करा. त्या माणसाला कुठेतरी काय गालबोट लागायचं काय आहे का? मग हे हे कुठे गेले सगळेजण? हे हे पण आपण विचार केला पाहिजे, कारण आपल्यातले मोजले पाहिजे आधी दुसऱ्याचे करण्यापेक्षा. हा, आज ती गरज आहे की सगळ्यांना या या मंडपात येत असताना पक्ष झेंडे बाजूला ठेवून आपण एक मतानं एक साथ, म्हणजे जसं तुम्हाला मी मगाशी म्हणलं, वेरात म्हणजे वेडात वीड दौरले सात, सात नाही फक्त सातच नाही तर एक साथ जाण्याची ही खरी वेळ आहे. आणि आता गरम झालेले हातोडा मारायचा बाकी आहे, आणि हे आपण शेवटपर्यंत इथे येऊन सगळ्यांना मिळून थांबून हा लढा पुढे नेण्याची गरज आहे. इथं म्हणजे पक्ष नेता ह्या गोष्टी सगळ्या सोडून, हा असतील ज्याचे त्याचे मतभेद, मी म्हणत नाही की मतभेद, कारण कसं आहे प्रत्येकाचे विचार हाताचे पाची बोटं सारखे नसतात, प्रत्येकाचे विचार हे वेगळे असतील आणि असायलाही पाहिजे, त्यातून भरपूर काही शिकायला भेटते. पण जिथे कुठं समाजाचा विषय येईल आणि विषय जर व्यवस्थित बरोबर असेल तर तिथे एक यायला काहीच हरकत नाही. प्रत्येकाने घरी बसलेले जे कोणी असतील आणि तुमच्या माध्यमातून मला बघत असतील त्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्यांनी जसं होईल तसं जरांगे पाटलाला एकटं पडू द्यायचं नाही, तर सपोर्ट करायचा आहे. मग ते मीडियाच्या माध्यमातून असेल, इथे येऊन भेट देण्याच्या माध्यमातून असेल, असं गरज नाही की इथे येऊन बसायचंच. समजा ज्याला जे होतंय, ज्याला जे शक्य आहे ते करायचं. हा म्हणजे मी बसलो म्हणजे असं नाही की आम्ही उपाशी बसलो, प्रत्येकाने बसलं पाहिजे ना, असं नाही ना. आता तुम्ही तुम्ही तुमच्या तुम्ही जरी इथं उपोषणाला बसले नसेल पण तुम्ही आमच्यापेक्षा जास्त काम करायलात ना, म्हणजे आमचे संदेश असेल किंवा त्याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या संख्येनं करायलात ना, मग हा लोकांपर्यंत जाणं महत्वाचं आहे.
ज्याला जे जसं जमन तसं सेवाच करायला ते. हा, पोहोचणं महत्वाचं नाही. विषय बघा इतकंच म्हणायचं आहे. हे बघा, आज तरी लोकशाही आहे, लोकशाहीनं खूप गोष्टी आम्हाला दिल्यात, संवैधानिक अधिकार दिलेत, व्यक्त होण्याचे अधिकार दिलेत, स्वतःचं आरक्षण मागण्याचे अधिकार दिलेत.
मग मी रात्री पाहिलं तुम्हाला हा नाही इकडे गेले मग
पण मला सांगायचं, इंग्रज काळामध्ये हे अधिकार होते का? ज्या काळात हे अधिकार नसताना हे अस्त्र इतकं मोठं आहे आमरण उपोषणाचं, की या अस्त्रानं दीडशे वर्ष सत्ता भोगलेल्या त्या इंग्रजाला एका महात्मा गांधी नावाच्या माणसानं पळो की सळो करून ठेवलं.
बरं बरं नाही नाही मी इकडे बघितलं आणि मग हात मारा तुम्ही मला तुम्ही ये बघितलं असेल मला. बरं बरं हा.
म्हणून याची इतिहास खूप चांगला आहे. आम्हाला ते परत त्याच पावलावर पाऊल ठेवून आपली मागणी मान्य करून घेता येते. कारण.